अयोध्या येथील रामजन्मभूमी परिसरात सकाळी तीन लोक घुसले आणि नमाज पठण करण्याचा प्रयत्न करू लागले. सुरक्षा कर्मचाऱ्यांनी त्यांना तात्काळ थांबवले आणि ताब्यात घेतले. पकडलेल्या दोन युवक आणि एक मुलीने स्वतःला काश्मीरचे रहिवासी असल्याचे सांगितले आहे. आरोपी कोण आहेत आणि कुठले आहेत याची अद्याप कोणीही पुष्टी केलेली नाही. प्रत्यक्षदर्शीनुसार तिघेही संशयास्पद हालचाली करत होते. तो युवक अयोध्येला का आला याबाबत त्याची चौकशी केली जात आहे. युवक आणि युवती राम मंदिराच्या डी वन गेटमधून आत घुसले. त्यानंतर सीता रसोईजवळ नमाज पठण करण्यासाठी युवक बसला. पोलिसांनी त्याला असे करताना पाहताच ताब्यात घेतले. युवक काश्मीरी वेशभूषेत होता. पकडलेल्या एका युवकाचे नाव अबू अहमद शेख आहे. तो काश्मीरमधील शोपियानचा रहिवासी आहे. तर पकडलेल्या मुलीचे नाव सोफिया आहे. दुसऱ्या मुलाचे नाव अद्याप समजू शकलेले नाही. घटनास्थळी उपस्थित लोकांनी सांगितले की सुरक्षा कर्मचाऱ्यांनी तरुणांना थांबवल्यावर त्यांनी घोषणाबाजी सुरू केली. दरम्यान घटनेची माहिती मिळताच गुप्तचर यंत्रणा, स्थानिक पोलीस आणि वरिष्ठ प्रशासकीय अधिकारीही सक्रिय झाले आहेत.